नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहे. 80चे दशक गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते यांचे मध्यरात्री हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं आहे. तर कोण आहे तो अभिनेता, जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या AJ Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशा ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एक काळ गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते अविनाश खर्शीकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं आहे. अवघ्या 68व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. आजवर त्यांनी अनेक मालिका, चित्रपट, नाटकातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. 90च्या दशकातील तरुणींच्या गळ्यातील ते ताईत होते. अविनाश खर्शीकर यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांवर भुरळ घातली होती. 90च्या दशकात अभिनयासोबतच अविनाश यांच्या लुकची देखील तितकीच चर्चा सिनेसृष्टीत होती. सदाबहार अविनाश यांनी दैनंदिन मालिका दामिनी यात मुख्य भूमिका साकारली होती. तसेच माझा छकुला या चित्रपटातील चोराची भूमिका त्यांची प्रचंड गाजली होती. 1978मध्ये बंदिवान मी या संसारी या चित्रपटामधून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केले होते आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. बकुळा नामदेव घोटाळे, घायाळ, लपवाछपवी, जसा बाप तशी पोर इत्यादी चित्रपटातील त्यांची भूमिका प्रचंड गाजली होती. या दिग्गज अभिनेत्यास आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली.